सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत असलेल्या हर घर तिरंगा मोहिमेच्या अनुषंगाने दिनांक 12 ऑगस्ट कौन्सिल हॉल येथे भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत शहरातील विविध भागातील बचत गटातील तब्बल 55 महिलांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. स्पर्धेत सहभागी महिलांनी तिरंगा, स्वातंत्र्य संग्रामातील महत्त्वपूर्ण प्रसंग, राष्ट्रनायकांचे चित्र, देशभक्तीपर संदेश अशा विविध विषयांवर कलात्मक रांगोळ्या साकारल्या. रंग, फुले, नैसर्गिक साहित्य व विविध सजावटींचा वापर करून साकारलेल्या या रांगोळ्यांनी परिसरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले. यावेळी सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कौन्सिल हॉल येथील सुरू असलेल्या स्पर्धेच्या ठिकाणी भेट दिली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी यांची उपस्थिती होती. पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष सौ मनालीताई भिलारे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्तेपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवानंद माळी, SD Mali photography, Solapur.